नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय DS news. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्त्वाचा विषय मी आपल्यासमोर घेऊन आलो तो म्हणजे असा की जरांगे पाटील हे मराठा आरक्षणासाठी आंदोलन करत होते आणि याच वेळी मराठा समाजाला सरसकट ओबीसी प्रवर्गात घ्या आणि ओबीसीचं आरक्षण द्या ही त्यांची मागणी होती. जरी त्यांनी सरसकटची मागणी केली असली तरी मराठा समाज हा ओबीसी मध्ये येतोय हे ज्यावेळेस लक्षात आलं त्यावेळेस विद्यमान मंत्री असलेले छगनराव भुजबळ यांनी त्यांच्या आंदोलनाला विरोध केला आणि थेट जरांगे पाटलांवर टीका केली आणि जरांगे पाटलांना जे काही आंदोलन करतायत यामध्ये कुठेही यश येणार नाही. जरांगे पाटील हे पोरकट आहेत, ते अज्ञानी आहेत, अंगठे बहादर आहेत, त्यांना कायद्यातलं काही कळत नाही, मंडळ आयोगाचं कळत नाही, त्यांना आरक्षण मिळणार नाही अशा पद्धतीचं ठामपणे एल्गार सभा घेऊन छगन भुजबळ हे जाहीरपणे सांगत होते राज्य सरकारमध्ये मंत्री असताना. आणि याचा धागा पकडून हाच विरोध पत्करून जरांगे पाटील यांनी राज्यभर रान उठवलं आणि या ठिकाणी पैठण चौकामध्ये म्हणजे बीड जिल्हा, जालना जिल्हा आणि बीड जिल्ह्याच्या बाउंड्रीवर शहागड आहे आणि या शहागडपासून पैठणला जाणारा रोड आहे, या ठिकाणी एक चौक येतो आणि या चौकामध्ये जरांगे पाटलांनी सगळ्यात अगोदर विराट सभा घेतली होती सुरुवातीच्या आंदोलनाच्या अगोदर. आणि त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की छगन भुजबळ तुम्ही किती खुट्या खुपटा, तुमचा जर मी खुटा नाही उपटला तर जरांगे पाटील नाव सांगणार नाही, हे त्यांचं स्टेटमेंट आहे. म्हणजे छगनराव भुजबळ यांना त्यांनी चॅलेंज केलं होतं की तुम्ही जे आरक्षण मिळत नाही म्हणतायत ते आरक्षण घेतल्याशिवाय जरांगे पाटील स्वस्थ बसणार नाही आणि तुम्ही ज्या आरक्षणाच्या संदर्भात राज्य स्तरावर किंवा शासकीय स्तरावर ज्या खुट्या ठोकलेल्या आहेत तर तो जो तुमचा खुटा आहे तो जर मी उपटला नाही तर जरांगे पाटील नाव सांगणार नाही. आणि आज त्याची प्रचिती येते की जरांगे पाटलांनी छगनराव भुजबळ यांचा खोटा तो उपटलाय आणि मराठा आंदोलकांना या आंदोलनात काय मिळालंय हा प्रश्न उपस्थित होतोय. अनेक सोशल मीडियावरचे जे काही प्रतिनिधी असतील किंवा वेगवेगळ्या टीव्हीचे चॅनलचे प्रतिनिधी असतील हे सांगतायत की जरांगे पाटील आणि मराठा समाजाची फसवणूक होते, फसवणूक होण्याची शक्यता आहे वगैरे वगैरे ते व्हिडिओ टाकतायत, व्हिडिओ पाठवतायत आणि मराठा समाजामध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. सरळ सरळ सांगतो मित्रांनो, मराठा समाजानं अनेक मोर्चे काढले, आंदोलन केले आणि मराठा समाजाला ओबीसी आरक्षण द्या म्हणून त्यांनी मागणी केली होती. पण जरांगे पाटील 2 वर्षापासून अतिसक्रिय झाले आणि सक्रिय होत असताना कायद्याची लढाई कशी लढायची, कोणत्या पद्धतीनं मागण्या मागून घ्यायच्या आणि मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गात कसं आणायचं या संदर्भात जरांगे पाटलांनी अत्यंत अभ्यासपूर्ण नियोजन केलं. आणि आज या 2 वर्षामध्ये महाराष्ट्रातल्या मराठा बांधवांना आणि विशेषतः मराठवाडा, पश्चिम maharashtra या ठिकाणच्या मराठा बांधवांना आरक्षण मिळालंय का, काय सुविधा राज्यामध्ये मिळाल्यात आणि या आंदोलनाचा मराठा समाजाला फायदा झालाय का, याविषयी ज्यावेळेस आपण चर्चा करतो त्यावेळेस एक गोष्ट लक्षात घ्या. जरांगे पाटलांनी पहिलं आंदोलन केलं वाशी या ठिकाणी, मुख्यमंत्री तत्कालीन एकनाथराव शिंदे यांनी त्यांना त्या ठिकाणी थोपवलं आणि त्यांच्या काही मागण्या मान्य केल्या होत्या. मित्रांनो, यावेळेस आणि आता मुख्यमंत्री Devendra Fadanvis यांनी जो दुसरा जीआर हा दुसरा जीआर म्हणण्यापेक्षा हा पहिला जीआर आहे. हा पहिला जीआर जरांगे पाटलांच्या हाती मंत्रिमंडळ उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांच्या माध्यमातून जो दिलाय, याच्यामध्ये पण मराठा समाजाला खूप काही मिळाले. आता माझा प्रश्न असा आहे की चॅनल्सवर वेगवेगळ्या आणि माध्यमांमधून काही प्रतिनिधी, काही विरोधक एकच मुद्दा मांडतात की जरांगे पाटलांना काहीही मिळालं नाही, त्यांच्या आंदोलनाला यश आलेलं नाही, त्यांची फसवणूक झाली, त्यांच्या तोंडाला पानं पुसल्या गेली. मी DS न्यूजच्या माध्यमातून काही प्रश्न उपस्थित करतोय आणि maharashtraतला प्रेक्षक मला माहिती आहे तुम्ही अत्यंत अभ्यासू आहेत, तुम्ही जाणकार आहेत. जे प्रश्न उपस्थित होतात, चर्चा होते, त्याच्यावर तुम्ही विचार करताय आणि तुमच्याकडे सुद्धा खूप अभ्यास आहे हे मी सातत्यानं पाहतोय. मराठवाड्यामध्ये आणि maharashtraमध्ये जे मराठा बांधव होते त्यांच्या कुणबीच्या नोंदी आहेत हे त्यांना सुद्धा माहीत नव्हतं आणि त्यामुळे आपल्याला भविष्यात आपल्या या पूर्वीच्या निजामकालीन असतील किंवा त्या पूर्वीच्या असतील, आपल्या कुटुंबाच्या कुणबी नोंदी असतील याचा त्यांना किंचितही त्या ठिकाणी माहिती नव्हती, अंदाजही नव्हता. पण जरांगे पाटलाच्या आंदोलनानंतर ज्यावेळेस न्यायमूर्ती शिंदे समिती मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी स्थापन केली आणि कुणबीच्या नोंदी शोधण्याचा कार्यक्रम सुरू झाला, त्यावेळेस बराच मराठा समाजाला हे समजलं नाही की हे नेमकं काय चाललंय. ज्यावेळेस शासकीय कार्यालयामध्ये मग भूमी अभिलेख असेल, महसूल विभाग असेल, जेल विभाग असेल किंवा वेगवेगळे विभाग असतील, या ठिकाणी ज्यावेळेस मराठा समाजाच्या जुन्या नोंदी शोधल्या गेल्या त्यावेळेस हेच मराठा बांधव कुणबीच्या नोंदीमध्ये आले आणि कुणबीच्या जशा जशा नोंदी यांच्या सापडल्या, मग त्या खापर पंजोबांच्या सापडल्या, पंजोबांच्या सापडल्या आणि या पंजोबांच्या नोंदी सापडल्यानंतर त्याच्यानंतर त्या मुलांना मिळाल्या, म्हणजे आजोबांना मिळाल्या, आजोबांच्या नंतर त्यांच्या मुलांना आणि मुलांच्या नंतर त्यांच्या नातू जे आहेत किंवा नाती जे आहेत यांना ते नोंदी ओबीसी आरक्षणासाठी किंवा कुणबी नोंदीसाठी त्यांना त्याचा फायदा झालेला आहे. म्हणजे एका कुटुंबामध्ये आजोबा किंवा पंजोबाची जर नोंद सापडली असेल तर त्याच्या कुटुंबामध्ये त्या पंजोबाला किती मुलं होते, त्यांना किती मुलं आहेत आणि त्यांना किती नातू आहेत, ह्या सगळ्यांच्या कुणबीमध्ये त्या ठिकाणी नोंद झाली आणि कुणबी जात ही maharashtraमध्ये कायद्यामध्ये ओबीसी प्रवर्गात येते, जी 83 नंबरला आहे आणि त्यामुळे ज्यांच्या कुणबीच्या नोंदी सापडल्या ते सगळे ओबीसी प्रवर्गात आले. मग जरांगे पाटलाचं आंदोलन झाल्यानंतर कुणबीच्या नोंदी जिथं जिथं शोधल्या गेल्या, आज आपण आपल्या गावामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये थोडा अंदाज घ्या आणि तुमच्या लक्षात येईल की आपली स्वतःची सुद्धा कुणबीची नोंद निघालेली आहे किंवा माझी निघाली नसेल तर माझ्या गावामध्ये 25 जणांची निघाली आहे, काहीमध्ये 100 निघाली आहे, काही तर गावाची गावं कुणबीच्या नोंदीमध्ये निघाले. त्यांना स्वप्नातही वाटलं नव्हतं की आपलं कुणबी असू आणि आपण ओबीसी प्रवर्गात येऊ. अशी गावाची गावं कुणबीच्या नोंदी सापडल्यात आणि ते ओबीसी प्रवर्गात आलेत. मग मराठा समाज लाखोच्या संख्येनं जरांगे पाटील जे सांगतायत की लाखोच्या नव्हे तर कोट्यवधीच्या संख्येनं ओबीसी प्रवर्गात आलाय आणि सत्य आहे का? तर हो, हे सत्य आहे. कारण बीड जिल्ह्यामध्ये जवळजवळ लाख सव्वा लाख नोंदी त्या ठिकाणी सापडल्या. छत्रपती संभाजीनगरमध्ये 2-2.5 लाख नोंदी त्या ठिकाणी सापडल्या. प्रत्येक जिल्ह्यामध्ये नव्यानं नोंदी शोधण्याचं काम झालं. मराठवाड्यामध्ये हे नव्हतं, ते झालं. पण पश्चिम maharashtra मध्ये काही लोकांच्या कुणबीच्या नोंदी होत्या, ते ओबीसी प्रवर्गात आले होते, परंतु नव्यानं नोंदी सापडण्याचं जे काही प्रमाण आहे हे खूप मोठ्या प्रमाणात आहे. विदर्भ असेल, खानदेश असेल या भागात किंवा कोकणमध्ये यापूर्वीच त्या ठिकाणी ओबीसी आरक्षण मिळालं होतं. विदर्भामध्ये तर पंजाबराव देशमुख यांनी त्याच वेळेला ओबीसी प्रवर्गामध्ये मराठा समाजाला आणलेलं होतं, परंतु त्यानंतर ज्या नोंदी शोधल्या जात नव्हत्या त्या जरांगे पाटलांच्या आंदोलनानंतर त्या शोधल्या गेल्या आणि त्यामुळे maharashtraभर कुणबीच्या नोंदीचं जे काही प्रमाण आहे ते जास्त संख्येनं शोधलं गेलं आणि त्यामुळे त्या पूर्ण कुटुंबाला ते कुणबी जातीचं प्रमाणपत्र मिळालं आणि ते ओबीसी प्रवर्गात आले. हा फायदा मराठा समाजाचा झालाय, याला कोणीही नाकारू शकत नाही आणि हेच छगनराव भुजबळ यांना समजलेले आणि म्हणूनच त्यांनी एल्गार सभा घेऊन याला विरोध करण्याचा प्रयत्न केला. जे की विद्यमान मंत्री होते, घटनात्मक पदावर होते, वेळ प्रसंगी मंत्रिपदाचा मी राजीनामा देईल परंतु मी समाजासाठी रस्त्यावर उतरेल असं छगनराव भुजबळ यांनी सांगितलं होतं. त्याचं कारण आहे की आता हे जर ओबीसी प्रवर्गात आले तर मराठा समाजाचा फायदा काय झालाय? एक तर शिक्षणामध्ये त्यांना आरक्षण मिळालंय, दुसरी गोष्ट त्यांना नोकरीमध्ये आरक्षण मिळतंय ओबीसी प्रवर्गातून, आणि तिसरा महत्वाचा मुद्दा जो आहे या राजकीय मंत्री आणि वेगवेगळ्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना खटकतोय, जिवारी लागतोय, तो म्हणजे या ओबीसी प्रवर्गात गेलेल्या मराठ्यांना आता ओबीसी आरक्षणातून सगळ्या निवडणुका लढता येणार आहेत. म्हणजे ते लोकप्रतिनिधी होण्याची संधी त्यांना मोठ्या प्रमाणावर प्राप्त झाली आहे, कारण त्यांची संख्या अधिक आहे आणि तेच ओबीसी प्रवर्गात आले. त्यामुळे ओबीसी मधून जरी ते निवडणुकीला उभा राहिले तरी ते आता सरपंच होतील, जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य होतील, ग्रामपंचायत सदस्य, नगरसेवक, नगराध्यक्ष वगैरे वगैरे सगळ्या ओबीसीच्या आरक्षणामध्ये हा मराठा समाज आता ओबीसी प्रवर्गात आल्याने त्यांना ती संधी मिळते. मग मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, नव्याने ज्या नोंदी सापडल्या यामध्ये मराठा समाजातील मुलांना शिक्षणाला आरक्षणाचा फायदा झालाय की नाही? तुमच्या परिसरातले, तुमच्या कुटुंबातले, तुमच्या आसपासची मुलं हे ओबीसीच्या आरक्षणाच्या नवीन प्रमाणपत्रावर शैक्षणिकमध्ये त्यांना संधी मिळाली आहे का नाही? तर निश्चितपणे मिळाली आहे. त्यांना नोकरीमध्ये संधी मिळाली आहे का नाही? तर निश्चितपणे मिळाली. आपण पाहतो MBBS ला प्रवेश मिळाला, इंजिनिअरिंगला प्रवेश मिळाला, वेगवेगळ्या ठिकाणी मेडिकल या मराठा समाजाच्या नवीन ओबीसी प्रवर्गात आलेल्या समाज बांधवांना, मराठा तरुणांना त्या ओबीसीच्या प्रमाणपत्रावर आरक्षणाचा फायदा मिळाला आहे. मग हे दोन फायदे पुन्हा मिळाले. तिसरा महत्वाचा मुद्दा, जरांगे पाटलांनी सांगितलं होतं की मुलींना शिक्षण मोफत करा. मग ते मराठा समाजाच्या मुलींना शिक्षण मोफत करा इथपर्यंत तो मर्यादित विषय होता आणि जरांगे पाटलांनी तो वाढून त्याची मर्यादा केली की मुलीच आहेत, त्यामुळे केवळ मराठा समाजाच्या किंवा ओबीसी समाजाच्या मुलींना शिक्षण मोफत करू नका, तर संपूर्ण समाजाच्या ज्या काही मुली असतील त्या सगळ्यांना शिक्षण मोफत करा, कारण त्यांचा तो अधिकार आहे, त्यांनाही शिक्षणाच्या प्रवाहात येऊ द्या. आणि जरांगे पाटलाच्या या आंदोलनामुळे राज्य सरकारनं निर्णय घेतला की संपूर्ण प्रत्येक समाजाच्या मुलींना हे शिक्षण आता मोफत करण्यात आलेलं आहे. मग तुम्ही याचाही अंदाज घ्या, आपल्या परिसरामध्ये मुलींना मोफत शिक्षण झालंय की नाही. जिथं लाखोंची फीस भरायची वेळ येत होती तिथं आता मुलींना अल्प दरामध्ये शिक्षणाला त्या ठिकाणी संधी मिळते. जर ती ओबीसी कुटुंबातली असेल तर ओबीसी मधून तिचा नंबरही लागतोय आणि फीसही माफ होते. ओबीसी प्रवर्गातला मुलगा असेल तर ओबीसी मधून नंबर लागतोय आणि ओबीसीच्या कोट्यातल्या आर्थिक फीसमध्ये जी सवलत आहे ती मराठा समाजाच्या या नव्यानं ओबीसी प्रवर्गात आलेल्या सगळ्या समाज बांधवांना मिळतोय. हा फायदा झालाय का नाही झालाय? तर निश्चितपणे झालाय. तिसरा भाग असा आहे की आता निवडणुकीला हे ओबीसी प्रवर्गात आल्यामुळे उभा राहू शकतात का नाही राहू शकतात? तर 100% उभा राहू शकतात. हाही याच्यामध्ये फायदा झालाय. आणि जे काल गॅझेट जे काही लागू करण्याचा, हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा जीआर जो काढलेला आहे, ठीक आहे, तो गॅझेट कशा पद्धतीनं लागू करायचंय, सातारा गॅझेट कशा पद्धतीने लागू करायचंय, ते महिना 2 महिन्यात होईल, तो भाग वेगळा आहे. परंतु जो जीआर राधाकृष्ण विखे पाटील यांनी जरांगे पाटलांच्या हातामध्ये काल दिलेला आहे, हा राज्य सरकारच्या वतीनं दिलाय. मंत्रिमंडळाच्या उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील आणि त्यांच्यासोबत आलेल्या मंत्रिमंडळानं दिलाय. यामध्ये जर तुम्ही आवर्जून पाहिलं तर या जीआर मध्ये तिसऱ्या पानावरचा जो शेवटचा पॅरेग्राफ आहे हा अत्यंत महत्वाचा आहे आणि तो सगळे सोयरे हा जो अध्यादेश लागू करा जरांगे पाटील म्हणत होते, अगदी त्याच्याशी साधक हा निर्णय आहे. यामध्ये तुम्ही जर पाहिलं असेल तर मी कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं, याच्यामध्ये स्पष्ट सांगितलंय की ज्या मराठा समाजाला किंवा भूधारकाला जमीन, भूधारक नसेल म्हणजे भूमिहीन असेल, शेतमजूर असेल किंवा बटाईनं तो शेती करत असेल आणि त्या व्यक्तीकडे जर शेत नसेल तर मग त्याला कुणबी कसं म्हणायचं? कारण कुणबी म्हणजे शेतकरी, पण त्याला शेतच नाहीये, त्याच्या नावावर शेतकरी नाहीये आणि तो कोणाच्या तरी बटाईनं काम करतोय, तर मग त्याला कसं मिळणार? तर त्याच्यासाठी याच्यामध्ये तरतूद करण्यात आलेली आहे की 13/10/1967 पूर्वी तो स्वतः किंवा त्याचे पूर्वज जर संबंधित क्षेत्रामध्ये राहत असल्याबाबतचं प्रतिज्ञापत्र जर त्यांनी सादर केलं आणि त्याच क्षेत्रामधला जर कोणी कुणबी असेल, ज्याच्याकडे प्रमाणपत्र कुणबीचं असेल, त्याला शासनानं दिलं असेल, तर त्यानं शपथपत्र दिलं आणि हा माझा नातलग आहे, हा माझ्या वंशावळीमधला आहे आणि याला सुद्धा कुणबीचं जातीचं प्रमाणपत्र द्यावं, अशी जर त्यांनी शपथपत्रावर मागणी केली तर त्याला सुद्धा कुणबीचं प्रमाणपत्र देऊन ओबीसी प्रवर्गाचा लाभ मिळेल, तो देण्यात येईल, असं स्पष्टपणे या ठिकाणी लिहिलेलं आहे. यासाठी पुन्हा त्यांनी एक पर्याय काढलाय की गाव पातळीवर 3 सदस्य समिती नियुक्त केली आहे. म्हणजे गावाच्या स्तरावर तात्काळ ह्याच्या नोंदी आणि शपथपत्र हे आता उपलब्ध होणार आहेत. कारण हे जे कर्मचारी अधिकारी राहणार आहेत याच्यामध्ये ग्राम महसूल अधिकारी आहे, ग्रामपंचायत अधिकारी आहे आणि सहाय्यक कृषी अधिकारी आहे, ज्यांचा थेट गाव पातळीवर प्रत्येक कुटुंबाशी संपर्क असतो, संबंध असतो आणि त्या ठिकाणी त्यांना नोंदी शोधणं किंवा शपथपत्र घेणं किंवा वंशावळ जुळवणं हे सोपं काम होणार आहे आणि त्यामुळं ही संख्या आता अधिक पद्धतीनं वाढणार आहे. मग मित्रांनो, जरांगे पाटलाच्या आंदोलनाला यश आलं नाही वगैरे जे म्हणतायत हे अत्यंत चूक आहे. हे कुठेतरी दिशाहीन करणारा कार्यक्रम सुरू झालेला आहे. जरांगे पाटलांनी जो छगन भुजबळ यांचा खुटा मी उपटेल असं जे सांगितलं होतं, आज म्हणावं लागतंय की जरांगे पाटलांनी छगनराव भुजबळ यांचा तो खुटा उपटलाय. आणि आता मराठा आंदोलकांना काय मिळालं तर हे सगळं मराठा आंदोलकांना या ठिकाणी मिळालंय. दुसरा भाग असा आहे की ज्यांच्या नोंदी सापडल्या नाही त्यांच्यासाठी हा जीआर काढलेला आहे, त्यामुळे त्यांना सुद्धा वेळ लागेल परंतु त्यांना मिळणार हे मात्र निश्चित आहे. दुसरा भाग असा आहे की सातारा गॅझेट कधी लागूच होणार नाही असं वाटत होतं, परंतु विद्यमान भारतीय जनता पार्टीचे नेते असलेले शिवेंद्र सिंहराजे भोसले यांनी जबाबदारी घेतली की 15 दिवसामध्ये सातारा गॅझेट लागू करण्यासंदर्भात मी भूमिका त्या ठिकाणी आपल्याला शब्द देतो, पार पाडेल. एक महिन्याचा कालावधी जरांगे पाटलांनी दिला, याचा अर्थ सातारा गॅझेट लागू करण्याच्या हालचाली सुद्धा या ठिकाणी वाढलेल्या आहेत. मित्रांनो, दुसरा भाग आहे या आंदोलनामध्ये घरदार सोडून मराठा आंदोलक जे सहभागी झाले होते या आंदोलकांवरचे जे गुन्हे दाखल झालेले आहेत हे या 30 सप्टेंबर पर्यंत मागे घेण्यात येतील. न्यायालयीन प्रक्रिया आहे त्यामुळे वेळ लागतोय, ते घेण्यात येतील असं स्पष्टपणे लेखी स्वरूपात राधाकृष्ण विखे पाटील यांनी मंत्रिमंडळाच्या वतीनं, राज्य सरकारच्या वतीनं दिले आहे. तिसरा भाग याच्यामध्ये ज्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत, ज्यांचं बलिदानी आरक्षण लढ्यात गेलेले आहे, त्यांच्या कुटुंबांसाठी 15 कोटीची तरतूद करण्यात आलेली आहे. आता ही 15 कोटी वैयक्तिक कुटुंबाला देणार आहेत की सगळे जे आहेत त्यांच्या कुटुंबाला वाटून देणार आहेत हा भाग मात्र स्पष्ट झालेला नाही, परंतु मदत देणार आणि त्यांच्या कुटुंबातल्या एकाला शैक्षणिक पात्रतेनुसार नोकरीला घेणार हे आश्वासन लिखित स्वरूपात त्या ठिकाणी देण्यात आलेले आहे. तिसरा भाग याच्यामध्ये असा आहे की या आंदोलनाच्या वेळी ज्या दोघा जणांचं त्या ठिकाणी प्राण गेले होते, एकाला हार्ट अटॅक आला होता आणि एक अपघातामध्ये आत्महत्या त्यांनी केली होती, त्या दोघांना सुद्धा यामध्ये समाविष्ट करून त्यांनाही नोकरी आणि आर्थिक मदत करण्याचा निर्णय त्याच वेळी त्या स्टेजवर आझाद मैदानावर या समितीनं जाहीर केलेला आहे. मित्रांनो, या सगळ्या गोष्टी मिळतायत, या सगळ्या गोष्टी जाहीर झाल्यात, या सगळ्या गोष्टींचा लाभ मराठा समाज बांधव घेतोय. मग जर असं असेल तर जरांगे पाटलाच्या आंदोलनातून काही मिळालं नाही, मराठा समाजाला तोंडाला पाणी पुसली असं म्हणणं तुम्हाला योग्य वाटतंय का? दुसरा भाग असा आहे की याच ओबीसी आरक्षणाच्या प्रमाणपत्रावरती बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग सोनवणे यांनी एका निवडणुकीमध्ये निवडणूक लढवली आणि त्यामध्ये त्यांना विजय सुद्धा प्राप्त झाला. हा राजकीय फायदा या आरक्षणाचा जरांगे पाटलांमुळं मराठा समाजाला झालेला आहे, त्याची सुरुवात सुद्धा झालेली आहे. आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये हाच मराठा जो कुणबीच्या प्रमाणपत्रानं ओबीसी प्रवर्गात आलेला आहे त्यांना ओबीसीच्या जागेवरती निवडणूक लढवता येणार आहे आणि लोकप्रतिनिधींची संख्या त्या ठिकाणी वाढवता येणार आहे. हा जो काही सगळा फायदा आहे हा जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे झाला आहे. त्यामुळे कोण काय म्हणतंय, कुणाला फसगत झाल्याचं वाटतंय त्यांना वाटू द्या, पण जे सत्य आहे हे स्वीकारावं लागेल. काही तांत्रिक अडचणी असतात, जीआर हा अनेक वेळा बदलतो, त्यामध्ये दुरुस्ती होते आणि या ठिकाणी सरकारला हा जीआर तात्काळ काढावा लागलेला आहे, कारण मराठा समाजाच्या आंदोलकामुळं आणि जरांगे पाटलांच्या ठाम भूमिकेमुळं राज्य सरकारला हा निर्णय तात्काळ घ्यावा लागलेला आहे. त्यामुळं मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळं मराठा समाजाला जे मिळायचं नव्हतं, जे अशक्य वाटत होतं ते या ठिकाणी मिळाले, मिळतंय आणि आणखीन मिळणार आहे हे स्पष्टपणे मी या ठिकाणी सांगतो. हे माझं स्पष्ट मत आहे. मित्रांनो, मला जे वाटले, जी माहिती तुम्हाला द्यावी ती मी दिलेली आहे. तुम्हाला काय वाटतंय, जरांगे पाटलाच्या आंदोलनात तुम्हाला फायदा झालाय काय? आणि जरांगे पाटील म्हणाले होते तो खुटा जरांगे पाटलांनी उपटलाय काय? आणि छगन भुजबळ यांना दिलेलं चॅलेंज होतं ते जरांगे पाटलांनी पूर्ण केले काय? तुमची प्रतिक्रिया तात्काळ द्या, कारण तुमचं मत हे संपूर्ण maharashtra तून असतं, ते अत्यंत अभ्यास असतं म्हणून आमच्यासाठी महत्त्वाचं असतं. मित्रांनो, DS news सातत्यानं समाज प्रबोधनासाठी माहिती देतो, व्हिडिओ बनवतो. ही जर माहिती व्हिडिओ आवडला असेल जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा आणि DS न्यूजला सहकार्य करा. पुन्हा नवीन विषय नवीन माहिती घेऊन आपल्या समोर येईल. तोपर्यंत धन्यवाद.